प्रहार संघटनेचे नेते माजी आमदार बच्चू कडू यांना मोठा राजकीय धक्का बसलाय. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून त्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांनी हा निर्णय घेतला असून न्यायालयाने सुनावलेला एका वर्षाच्या शिक्षेचा दाखला देत ही कारवाई करण्यात आली आहे. बच्चू कडू यांचं काय मिळतं ते बघा, सप्टेंबरपर्यंत बच्चू कडू जेलमध्ये जातील अशी व्यवस्था करा, अशा सूचना काही अधिकाऱ्यांना दिल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलंय. एकूणच बच्चू कडू यांचे आंदोलन दुर्लक्षित करण्याची भूमिका फडणवीस सरकारनं घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
2017मध्ये नाशिकच्या सुकरवाडा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणातील शिक्षेमुळे बच्चू कडू यांचे अध्यक्षपद धोक्यात आले होते. या निर्णयामुळे अमरावतीच्या राजकीय आणि सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या योजनांसाठी अन्नत्याग आंदोलन माजी आमदार बच्चू कडू यांनी केले. 7 दिवसांच्या आंदोलनानंतर सरकारने समिती स्थापन करण्याचे आश्वासन देत कडूंना हे आंदोलन मागे घेण्यास लावले. मात्र आंदोलनाच्या आधीपासूनच माझ्यावर दबाव तंत्राचा वापर केला जात आहे. माझ्या बँकेतील संचालकांकडून देखील मला सांगण्यात आलं होतं की तुम्ही बोलू नका, काही अडचणी निर्माण होतील. राज्याच्या मुख्य माणसाच्या दालनात अमरावती जिल्ह्यातील 2 आमदार भेटले आणि त्या ठिकाणी चर्चा झाली. बच्चू कडू यांचं काय मिळतं ते बघा, सप्टेंबरपर्यंत बच्चू कडू जेलमध्ये जातील अशी व्यवस्था करा, बच्चू कडू यांचा खळबळजनक दावा.
आता अपात्र मला केलं हे तुम्ही मला सांगा, मला तर काही पाहिजे का नाही? एवढी मोठी कारवाई जेव्हा होते तेव्हा ज्याला अपात्र करतं त्याला साधी नोटीस नाही, माहिती नाही, हा काय प्रकार सुरू आहे? म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा म्हणता ना संविधानाचा पायदळी तोडून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केला जातो भाजपाकडून, हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहीत आणि मला माहीत, मला तर नोटीस पाहिजे का नाही? तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का? नोटीस तर लागेल मला. तुम्ही सांगता 13 मे लागलं, आता 13 मे तुम्ही सांगत असाल, 13 मेची नोटीस 13 मेला मला अपात्र केला आहे असं म्हणता, तर काल मला 9 जूनला विभागीय संचालकानं मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे 9 जूनला. 19 मेची मला अध्यक्ष म्हणून ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदमध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप, तो भाजप प्रणित असणारी काँग्रेस, जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं मला या प्रकरणात गोवल्या जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर्रास आहे. आता तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या अपात्राची अशा पद्धतीची नोटीस दिल्या जातं, ते मलाही ते भेटत नाही, मीडियाला पहिले माहिती होते, कसं दबाव तंत्र आहे हे लक्षात आलं असेल तर.